देशमुख हत्या प्रकरणात सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंजली दमानिया यांचे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सदर आंदोलन आज रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू केले आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी धरणे सुरू केले आहे. आम आदमी पार्टीच्या नेत्या अंजली दमानिया यांनी हे धरणे आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्यासोबत अनेक काही कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती होती. यावेळी त्या म्हणाले की गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आपण हा लढा उभा केला असल्याचे दमानिया म्हणाल्या. तसेच गंभीर गुन्हे असणारे लोक विधिमंडळात जातात, कायदे बनवतात, ते आपल्याला मान्य नाही असे देखील म्हणाल्या. तसेच धनंजय मुंडे यांच्यावर देखील त्यांनी आरोप केला असून त्यांना देखील थारा देऊ नका असे त्या म्हणाल्या.
इन्कम टॅक्स कडनं, पण ती सुद्धा पुन्हा त्यांना बहाल करण्यात आली. अशा गोष्टी घडी घडू नये आणि हे जे गुन्हेगारीकरण झालंय ना पूर्ण महाराष्ट्र राज्यात, याला कुठेतरी आता आळा घालायला हवा, म्हणून आपण हा लढा सुरू केला.
नक्कीच आपण जेव्हा म्हणलात की एवढे आमदार आमदारांवर गुन्हे दाखल आहे, जेव्हा त्यांना आमदारांनी नॉमिनेट केला होता तेव्हा तुम्ही आंदोलन का उभं नाही केलं?
हे जेव्हा रिझल्ट आल्यानंतर हा एडीआरचा रिपोर्ट आलाय, हे मी म्हणत नाहीये, एडीआर नावाची एक संस्था आहे ज्यांनी तो रिपोर्ट बाहेर काढलाय की एकशे अठरा लोकांवर गंभीर स्वरूपाचे जर असं जर असेल तर ही लोक मंत्री म्हणून तिथे जाणार, मंत्री म्हणून तिथे कायदे बनवणार आणि ते आपल्या जनतेवर लादणार, हे मला मान्य नाही. धनंजय मुंडे सारखे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना थारा देणारी माणसं, ते स्वतः अशी अनेक कृत्य केली आहेत त्यांनी, अशा माणसाला तिथे राहणं हे योग्य नाही, म्हणून ही लढाई आहे आणि ही सगळे आता जनतेने दिली पाहिजे.